साठ दिवस इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज चाळीसवा दिवस आहे. कितवा दिवस आहे? चाळीसवा. मग आजपर्यंत आपण चाळीस भाग पाहिलेले आहेत, म्हणजे आपण खूप शब्द आज आतापर्यंत आपण शिकलो आहोत. हम्म? आजच्या भागामध्ये आपल्याला ओचा उच्चार अ असलेला भाग पाहायचा आहे आणि हा आजचा ओचा उच्चार अ चा हा शेवटचा भाग आहे आजचा. हम्म? उद्यापासून आपल्याला नवीन शब्द सुरू करायचे आहेत. तर चला मग बघा, एच ओ चा ह. बघा, मी मी काय करते, तुम्हाला गट पाडून सांगते. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही इथं पुढे येतात त्यावेळेस सुद्धा तुम्ही तुम्ही गट पाडायचे. म्हणजे गट पाडले की काय होतं, तुम्हाला उच्चार करायला सोपं जाते. बघा, एच ओ चा ह. बघा, एस च्या आधी आर आले, हम्म? म्हणजे ह्या काय होणार, सवर रफार होणार. आणि ई हा कसा रे, H O R S E horse. S O चा सॉ. कार्तिक, एस ओ चा सॉ. एल च्या पुढे ए नाहीये, मग याचा काय करायचं रे, अर्धा ल लिहायचा आहे. आणि व्ही चा व, व्ही चा व, solve. S O L V E solve. परत म्हणा, S O L V E solve. हा, यश सांग, एस ओ चा सॉ आणि डबल आर वाय चा हा, छान. S O double R Y sorry. हा, हर्षद सांग, पूर्ण उच्चार सांगा ते.
Hobby. Hobby.
हा, आता उभा. आता गटपाठ सांगायचे. एच ओ चा ह, हा, आणि डबल बी वाय चा B, hobby.
ह. B.
H O double B Y hobby.
H O double B Y hobby.
पुढे सरकून बस हर्षद, वाजायला लागले ते. हा हा प्रिया.
Doctor.
हा, डी ओ चा डॉ. बघा रे, डी ओ चा डॉ. हम्म सी चा अर्धा क आणि टी ओ चा ट. या ठिकाणी ओ चा अ झालेला आहे आणि आर चा र. काय झाला रे मग? बघा, त्या दिवशी तुमच्या परीक्षेमध्ये बऱ्याच जणांचा डॉक्टरचं स्पेलिंग चुकलं होतं, चुकलं होतं की नाही? बघा, D O C T O R
D O C T O R.
Doctor.
Doctor.
हा, पी ओ चा हा, मोहित सांग, पी ओ चा प, एल I चा ली आणि एस एस चा श, polish. P O L I S H
P O L I S H.
Polish. Aaradhya, इकडे बघून म्हणायचं, शब्दाकडे बघून म्हणायचं. P O L I S H polish. हा, अरे अनन्या सांग.
Flower.
हा, छान. बघा, एफ एल ओ चा फ्लॉ, एफ एल ओ चा फ्लॉ, डब्ल्यू ई चा व आणि आर चा र, फ्लॉवर. हा, F L O W E R flower.
F L O W E R flower.
हा, सोमेश्वर. हा, शॉर्ट्स. हा, एस एच ओ चा शॉ आणि आर टी चा ट, ट वर पण म्हणायचं शॉर्ट्स. हा, आणि एस चा काय रे? स. कसा पण पाय मोडलेलं शॉर्ट्स. हा, म्हणा S H O R T S
S H O R T S.
shorts. हा, बी ओ चा ब, डबल टी चा ट आणि एल ई चा बॉटल.
Water.
या ठिकाणी ई चा अ झालेला, ई अ कसा आहे? सायलेंट आहे. P O double T L E
P O double T L E.
bottle. हा, दीपाली सांग. टी ओ चा, हा सांग, उच्चार सांग आधी.
Toilet.
हा, छान. टी ओ चा टॉ, हा, आय चा ई, एल ई चा ले आणि टी चा ट, टॉयलेट.
Toilet.
बघा, T O I L E T
T O I L E T.
toilet.
Toilet.
हा, Kartik सांग, पूर्ण उच्चार सांग शब्दाचा आधी.
Coffee. Coffee.
हा, सी ओ चा कॉ आणि डबल एफ, डबल एफ चा फ आणि ई चा डबल ई ची वेलांटी, coffee.
Coffee.
C O double F double E coffee.
C O double F double E coffee.
हा, सांग. एच ओ चा ह, हा, सी के चा क आणि ई वाय ची वेलांटी, hockey.
हा. क. Coffee.
H O C K E Y
H O C K E Y.
hockey.
Hockey.
हा, छान.
Color.
सी ओ चा क, एल चा Double L A चा ल आणि आर चा र, collar.
क. L. Color.
C O double L A R.
C O double L A R.
समोर बघा, शब्दाकडे बघून म्हणा की C O double L A R
C O double L A R.
collar.
हा, कोण सांगते? हा, ऑब्जेक्ट. काय रे शब्द? ऑब्जेक्ट. हा, बघा, ओ चा अ, हम्म बी च्या पुढं ए नाही म्हणून बी काय करायचा? अर्धा लिहायचा. आणि जे ई चा जे आणि सी टी चा क ला ट जोडायचं. Object.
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 O B J E C T.
O B J E C T.
Object.
Object.
हा हा, सी ओ चा क, एल ओ चा ल आणि एन वाय चा नी, colony.
Colony. Colony.
C O L O N Y.
C O L O N Y.
Colony.
Colony.
हा, छान. बघा, अनन्या किती छान वाचायली, सगळे शब्द वाचते अनन्या.
Office.
हा, ओ चा अ, डबल एफ I चा फी आणि सी चा, बघा, सी च्या पुढे काय आलं रे? ई आलाय. सी च्या पुढे ई आल्यामुळे या सी चा स उच्चार झालेला आहे. Office.
Office.
O double F I C E.
O W F I C E.
Office.
Office.
हा, हा कोण सांगते? हा, छान.
Forward.
एफ ओ चा, हा, सांग ना सोमेश्वर गटपाठ.
Forward.
एफ ओ चा फॉ. आता आर कशाच्या आधी आलाय? डब्ल्यू च्या, म्हणून व वर रफार द्यायचा, फॉरवर्ड. हा हा आणि पुन्हा आणखीन हा डी च्या आधी परत आर आलाय की नाही? फॉरवर्ड. बघा, परत ड वर रफार, फॉरवर्ड.
Forward.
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 या ठिकाणी रफार म्हणजे काय? आपल्याला र म्हणायचा आहे, रफार द्यायचा आहे. त्या रफाराचा न म्हणाय र म्हणायचा आहे, पण र लिहायचा नाही.
Corner.
हा, छान. कॉ, सीओ कॉर्नर, सीओ चा कॉ.
नवर.
हा, न वर रफार आणि ई ई आर चा र. ई ई ई कसं आहे? सायलेंट आहे. हा, C O R N E R, corner.
C O R N E R.
हा, सांग. ओचा आधी उच्चार सांग शब्दाचा पूर्ण उच्चार सांग. ओचा अ.
R.
हा, बघा, आर ए चा रे, एन चा अनुस्वार द्या किंवा मग अर्धा न लिहायचा.
Orange. Orange.
आणि जी चा ज येतो या ठिकाणी.
J.
Orange.
Orange.
O R A N G E.
O R A N G E.
Orange.
Orange.
हा हा बघा, एम ओ चा मॉ, मॉर्निंग. लक्ष द्या, कोण बोलायला लागलं रे? एम ओ चा मॉ. हा, आर च्या आधी काय आले रे? एन आले. मग कशी रफार कशावर येणार? न वर. आणि एन च्या पुढे आय आले म्हणजे नी होणार त्याचा. मग रफार कशावर येणार? नी वर.
येणार मॉर्निंग आणि जीचा ग, मॉर्निंग.
G. Morning.
हा, आणि आणि यांचा राहिला की यांचा अनुस्वार द्यायचा.
Cotton. Cotton.
मॉर्निंग.
Cotton. Cotton.
हा, M O R N I N G
M O R N I N G.
morning.
Cotton. Cotton.
हा, कॉटन.
Cotton.
हा, सी ओ चा कॉ, डबल टी चा ट आणि एन चा cotton.
Co. T. N. Cotton.
C O double T E N
C O double T E N.
cotton.
Cotton.
हा, हर्षलचा हा ओ चा अ. हर्षलचं लक्ष नाही, नीट बस. ओ चा अ. हा, टी एच चा the, E E E silent आहे आणि आर चा र, other.
Other.
O T H E R other.
O T H E R.
हा, Follow.
Follow.
F O चा फॉ. हा, आणि डबल एल चा ल आणि ओ डब्ल्यू चा Low, म्हणजे एक काना एक मात्रा.
Low. Low.
F O double L O W
M O double L O W.
follow.
Follow.
हा, आता बघा या ठिकाणी केचा जसं आपण पाठीमागे शब्द पाहिला होता.
No.
हा, नॉक, एन ओ चा नॉक आणि सी के चा क, knock. K N O C K knock.
K O C K. Enjoy.
N E चा काय होतं रे?
E.
E चा नाही, चोर विसरला.
E.
ए. हा, ई चा ए. ई चा काय होतो? ए होतो. आणि एन चा अर्धा न आणि जे ओ चा जॉ आणि वाय चा य, enjoy.
Enjoy.
E N J O Y enjoy.
E N J O Y.
हा, पी ओ चा प, डबल एस I चा काय होतो रे? सी. आयच्या पुढं एस, एस च्या पुढं आय आहे, आय ची वेलांटी पॉसी. आणि बी एल ई चा ब, पॉसी.
B. Ball.
हा, पॉसिबल. आणि ई सायलेंट आहे, पॉसिबल.
Possible. Donkey.
हा, डी ओ चा डॉ, एन एन ची वे अनुस्वार द्या किंवा अर्धा न लिहा. आणि के ई क चा के चा क आणि ई वाय ची वेलांटी donkey.
Donkey.
D O N K E Y donkey.
D O N K E Y.
हा, आर ओ रॉ, सी चा क, सी के चा क आणि ई चे ई चं काय एक मात्रा.
Gate.
आपण मागे पाहिलं होता ई चा ए, ए म्हणजेच एक मात्रा रॉकेट आणि टी चा ट, R O C K E T rocket.
R O C K E
हा हा बी ओ चा बॉ, आर डी चा ड वर रफार आणि ई आर चा र. ई ई सायलेंट या ठिकाणी, आर चा र. B O R D E R border.
B O R D
हा, छान. एल ओ चा लॉ, एफ अर्धा आणि टी वाय चा T, lofty.
L
L O F T Y, lofty.
O F T Y.
समजले का शब्द तुम्हाला? सर्व शब्द, बरेच शब्द, सगळे शब्द जवळजवळ जोड शब्द येते. हम्म सगळ्यांना समजले? हो. तर सगळ्यांनी काय करायचं, हे त्याचे उच्चार सगळे लिहून घ्या आणि उद्याच्या येताना हा प्रत्येक शब्द पाच वेळेस लिहून आणायचा. आणि काय करायचं, हे न स्वतंत्र पानावर हे उच्चार लिहून आणा आणि मला दाखवा, प्रत्येकानं दाखवा. म्हणजे तुम्हाला तुम्ही जे मनाने केलेले उच्चार आहेत ते तुमचे बरोबर आले का ते मला पाहू द्या. हम्म समजलं सगळ्यांना?